अर्पिता पुण्यातील मध्यमवर्गीय कुटुंबात राहणारी स्वभावने साधी सरळ व देखणी मुलगी वडील विश्वासराव निवृत्त शिक्षक तर आई गृहिणी तशी ती तीन भावंड मोठी बहीण नमिता था। नमिताने दोन वर्षापूर्वीच पळून जाऊन लग्न केले होते तिचा नवरा इंजिनियर होता पळून जाऊन लग्न केल्यामुळे अर्पिता सोडून कोणीच दिशाशी बोलायचे नाही मधला भाऊ सोहम सोमचे वर्षभरापूर्वी लग्न झाले होते त्याची बायको शालेनी बँकेत कामाला होती सोहमी हो एका कन्स्ट्रक्शन कंपनीत कामाला होता अर्पिता तशी शांत शांत असायची आपल्या खोलीत एकटीच बसून राहायची महिन्याभरापूर्वी अर्पिताचं लग्न झालं होतं कमलेशी इंजिनियर होता घरदार आणि प्रॉपर्टी पण चांगली होती चांगल्या श्रीमंत घरातलं स्थळ उत्तम शिकलेला मुलगा त्यामुळे अर्पिताच्या घरी लगेच होकार दिला होता अर्पिता ही त्यांच्या शब्दाबाहेर नसल्याने लगेचच परंतु धूमधडाक्यात लग्न झालं होतं मुलगा पुण्यातच राहणारा होता लग्नानंतर अर्पिता सासरी गेली लग्नाच्या पहिल्याच दिवशी रात्री कमलेश मित्रांसोबत पार्टी करायची म्हणून बाहेर गेला होता घरी अर्पितासहित सर्वजण वाट पाहून कंटाळले सकाळ होत आली तरी तो परतला नव्हता सर्वजण वाट पाहून थकले होते त्याचा मोबाईलही अनरिचेबल लागत होता त्याच्या वडिलांनी पोलिसांना फोन लावला व लवकरात लवकर तपास करायला विनंती केली संध्याकाळ होत आली होती अर्पिताला अचानक काही अघटित घडणार असल्याची चाहू लागली ती गाईगाईने देवीच्या देवळात जायचं म्हणून बाहेर जायला निघाली पण मुलगा आधीच घरात नाही त्यात सूनही बाहेर चालली म्हणून सासूने तिला बेबळेच बाजूला बसून ठेवले सात वाजायच्या सुमाराला अर्पिताने अचानक हाताच्या मोठी वळल्या भीती तिच्या चेहऱ्यावर दाटून आली होती ती घामणे भिजली होती काहीतरी चुकीचं घडलंय अशी जाणीव तिच्या मनाला होत होती घरातील सर्वजण तिला काय झाले म्हणून पाहत होते तितक्यातच दाराची बेल वाजली पोलीस दारात हजर होते त्यांनी सर्वांना गाडीजवळ बोलावली गाडीत एक मृतदेह होता गाडीतला मृतदेह हो कमलेशचाच आहे याची खात्री पडताच सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली लग्नाच्या दुसऱ्या दिवशी अर्पिताचे सौभाग्य हरपले होते ती मूर्छित होऊन पडली तब्बल सहा तासांनी ती शुद्धीवर आली अंत्यसंस्कार झाल्यानंतर सासूने बळीत तिला घराबाहेर काढले तिच्या घरच्यांना बोलून घेऊन तिला कुलक्षणी विष ओवली अशी नाणीक नावे ठेवून हकलून दिली आज जवळजवळ महिना होत आला होता अर्पिता घरात आपल्या खोलीत खिडकीतून खोली बाहेर बसली होती ती आपल्याच खोलीत बसून असायची जास्त बाहेर पडायची नाही बाहेर पडल्यावर आजूबाजूचे लोक विधवा आणि शापित म्हणून तिच्याकडे कुसईत नजरे निपायचे म्हणून टोमणे मारायचे कधीतरी सहज फिरायला म्हणून बागेत जायची ती आजही कधीतरी विचारात गोंग असल्याप्रमाणे भान हरपून बसली होती अर्पिता विश्वासराव या ना बाबा काही काम होतं का अर्पिता म्हणाली विश्वासराव अर्पिताजवळ येऊन तिच्या शेजारी बसले त्यांनी आपल्या मुलीकडे पाहिलं अतिशय कृश आणि निस्तेष दिसत होती बाळा सहज म्हणून येऊ शकत नाही का मी विश्वासराव असं नाही बाबा मला वाटलं काही कामाने आला असाल अर्पिता अर्पिता, अर्पिता, अर्पिता मला तुझी अवस्था पाहत नाही बाळा जे झालं त्यात तुझी काही चूक तू जेमतेम बावीस वर्षाची आहेस तुला अजूनही चांगली स्थळ येऊ शकतात म्हणजे कोणालाही पसंत पडशील तू विश्वास म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे सांगा स्पष्ट सांगा बाबा अर्पिता काहीशी देते नाही म्हणाली मागून भद्राला हात पुसत अर्पिताची आई उमाही खोलीत आली अर्पिताची वहिनी शाळेने खोलीच्या बाहेरूनच ऐकत होती म्हणजे तू पुन्हा लग्न करावस असं आम्हाला वाटतं बाळा उमा अर्पिताच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली आई माझ्या आयुष्यात ही अशी घटना घडली आहे ना की संसार लग्न यातून माझं मन चुरून गेले मला पुन्हा लग्न करायची मनापासून इच्छा नाही आहे अर्पिता म्हणाली डोळ्यातील अश्रू लपवत म्हणाली बघ बाळा मी सांगायचं काम केलं बाकी तुझा निर्णय अंतिम राहील मला तुझ्यावर काही लादायचं नाही आहे विश्वासराव तिच्या डोळ्यातील अश्रू त्या उबेंदच्या नजरेतून सुटले नव्हते विश्वासराव खिन्न मनाने खोलीतून बाहेर निघून गेले मुलीवर जीवापाड प्रेम करणारे बापाचं काळीचं होतं ते फुलपाखराच्या आपल्या मुलीला रंगहीन कोमजलेलं पाहताना त्यांना अति वेदना होत होत्या आई बाबांना सांग मी उद्यापर्यंत सांगते तुम्हाला अर्पिता मनातच काहीचा विचार करत म्हणाली उमाई डोळ्यांनी तिला निश्चित राहायचं इशारा करत खोलीतून बाहेर निघून गेले विश्वासरावांच्या चेहऱ्यावर चाखिण्णपणा अर्पिताच्या नजरेतून सुटला नव्हता हो तरीही तिने लग्न न करण्याच्या आपल्या निर्णयावर ठाम राहायचे ठरवले रात्री तिच्या जीवनाचे ताट घेऊन शालिनी खोलीत आली आज कधी नाही ती शालिनी तिच्या बाजूला बेटेवर बसली पण ती थोडं अंतर राखूनच बसली होती जणू अर्पिताच्या स्पर्शातून तिला विषबाधा होईल असं तिचं वागणं होतं तुझ्या भाल्यासाठी म्हणून सांगतो अर्पिता आई बाबा म्हणत आहे तसं लग्नाला तयार हो म्हणजे तूही सुटशील आणि आम्हीही सुटू शालिनी म्हणजे काय म्हणायचं आहे वहिनी तू तुला आई बाबांना मी बाहेर झाले का बाहेर तर सगळेच घालून पाडून बोलतात निधन तू तरी असं बोलू नको वहिनी अर्पिता आई बाबांना नाही आम्हाला बाहेर झाली आहेस आधीच बरीच ओढा ताण करून आयुष्य चालले गरजा सतत वाढत आहेत त्यात तू येऊन पडलीस आई बाबांना काय मुलगी लक्ष्मी असेल किंवा वक्ष विक्षवल्ली हे ते तर सांभाळणारच ना आणि मला कसले सल्ले देतेस ग तुझ्या कर्मामुळेच बोलतात ना सगळे शालिनी तिरस्काराने म्हणाले अर्पिताच्या डोळ्यातून अश्रू व्हावू हो लागले होते शालिनी तिच्याशी फारशी बोललीच नव्हती आणि आज बोलली तेही टोचून शालिनी उठून बाहेर निघून गेली अर्पिता मात्र न जेवताच झोपी गेली तिला फक्त अश्रूंचा आधार होता दुसऱ्या दिवशी अर्पिता उठली तिने स्वतः जाऊन विश्वासरावांच्या खोलीत लग्नाला होकार कळवला विश्वासरावसुद्धा मुलीने स्वतःहून होकार दिलेला पाहून खूप आनंदित झाले होते त्यांनी लगेचच तळे पाहायला सुरुवात केली आज सकाळपासून घरात धांदल उडाली होती आज सकाळी अर्पिताला बघायला स्थळ येणार होते सकाळपासून घरात तयारी चालू होती शालेनी अर्पिताला तयार करत होती तयार करता करता टोमणे मारत तिने अर्पिताला नकोसे करून सोडले होते अर्पिता निळ्या रंगाची तलम साडी नेसून तयार झाली होती गळ्यात नाजूक सहार आणि कपाळाला छोटी लाल टिकली एवढंच काय तो साज शृंगार अपार कष्टाने रोखून ठेवलेल्या अश्रूंनी ड्रॉइंगच्या कडा मात्र पानवलेल्याच होत्या सव्वा दहाच्या सुमाराला पाहुणे आले चांगली उच्च भ्रूमंडळी मंडळी होती आईवडील मुलगा आणि सोबत दहा बारा वर्षाची मुलगी मुलाची माहिती जाणून घेत असताना कळलं की त्याचंही पहिलं लग्न झालं होतं आणि त्याला एक मुलगीही होती हे त्याच विश्वासराव भडकले पण शालिनी आणि सोहमणीत समजावले अर्पिताचेही दुसरेच लग्न आहे मग काय हरकत आहे बाबांनी अर्पिताकडे पाहत तिला विचारले तुझे मत काय आहे बेटा तुला पसंत आहे का विश्वासराव अर्पिताच्या ओठांवर नकार आला होता पण तितक्यातच तिला कालचे शालिनीचे बोलणे आठवले आणि पुढचा मागचा विचार न करता तिने मानेच होकार दिला यज्ञेशसोबत पुढच्या आठवड्यात तिचे लग्न ठरले होते यज्ञेशसुद्धा सोहमसोबतच कामाला होता त्यामुळे अर्पिताच्या आधीच्या लग्नाबद्दल ही त्याला सर्व माहिती होती लग्नाला आदल्या दिवशी अर्पिता घरातून बाहेर पडली व घराजवळील देवीच्या देवात गेली आई मागच्या वेळेस जे झालं ते विसरून माझा संसार नव्याने सुखाने थाटला जावा असा आशीर्वाद दे एक वेळ माझं काही बरं वाईट झालं तरी चालेल यज्ञेशला काहीही होऊ देऊ नको अर्पिता दुसऱ्या दिवशी अर्पिताचं लग्न झालं आणि ती तिच्या नव्या सासरी आली सासर म्हणजे केवढं तरी बी एच केचा फ्लॅट होता यज्ञेशने अर्पिताला स्वरूप स्वरूपाच्या रू रु, रूममध्ये झोपायला सांगितले अर्पिता ते ऐकून आवकत झाली यज्ञेशच्या आई वडिलांना त्याला खूप समजवायचा प्रयत्न केला पण केवळ आई बाबा सततच झाली आणि स्वरूपाची काळजी घ्यायला कोणी नाही म्हणून लग्न केल्याचे स्पष्ट करून यज्ञेश आपल्या खोलीतून निघून गेला अर्पिताची स्वप्ने फुलण्याआधीच कोमेजली होती तरी हसरा चेहरा ठेवून पा। ती स्वरूपाच्या खोलीत गेली लग्नाची नवीन पाह स्वप्ने पाहण्याचा आपल्याला अधिकार नाही हे स्वतःच्या मनाला तिने समजावले होते दुसऱ्या दिवशीपासून अर्पिताचा दिनक्रम सुरू झाला होता ती पूर्णतः सासू सासऱ्यांची सेवा आणि स्वरूपाची काळजी यातच व्यस्त राहू लागली सासू सासऱ्यांची छोट्या छोट्या सवयी त्यांच्या औषधांच्या वेळा यापासून ते स्वरूपाचा अभ्यास आवडीनिवडी इथपर्यंत सर्व तिने मनापासून शिकून घेतलं यज्ञेशच्या नकळत त्यांच्या आवडीनिवडीही ती जपत होती एकदा दुपारच्या वेळेस तिचे सासू सासरे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते तेव्हा हो अचानक फ्लॅटची बेल वाजली अर्पिताने पुढे येऊन दार उघडले समोरची माणसे पाहून ती अवाक झाली ते कमलेशचे आई बाबा होते या या सारे परक्यासारखे बाहेर का बरं उभे घरात या मोहन अर्पिताच्या सासऱ्यांनी त्यांना आत बोलावली अर्पिता त्यांच्यासाठी चहा करायला म्हणून निघून गेले ते अत्यंत जुने मित्र असल्याने त्यांच्यात मनसोक्त गप्पा चालू होत्या अर्पिता सरावांसाठी चहा घेऊन बाहेर आली सुधाकरा ही आमची सून अर्पिता महिन्याभरापूर्वीच लग्न झालं मोहन ठीक आहे सुधाकर सुधाकरची तिच्याबद्दलची नाराजी पाहून मोहन काहीचे साशंक का झाले अर्पिता आत गेल्यावर त्यांनी सुधाकरला विचारले काय झालं सुधाकर, का सुधाकर। तू अशी प्रतिक्रिया का दिलीस मोहन मित्रा तू मित्र आहेस म्हणून सांगतो तू या विषविल्लीशी यज्ञेशचं लग्न लावलंस हे चांगलं नाही झालं ही माझ्या घरात आली होती लग्न करून माझ्या कुळाचा नाश करून गेली आता यज्ञेशचं काही बरं वाईट होऊ नये म्हणजे झालं सुधाकर म्हणजे अर्पिताचं पहिले लग्न कमलेशसोबत मोहन मोहन आणि मधुरा त्या दत्तातून सावरले नव्हते बराच वेळ गप्पा मारून झाल्यावर सुधाकर आणि त्यांची पत्नी घरी निघून गेली त्यांचं बोलणं अर्पिताने आतून ऐकलं होतं ती स्पुंदून स्पुंदून रडत होती थोड्या वेळाने स्वतःला सावृत्ती परत कामाला लागली मधुरा मात्र आता सतत तिला साशंक नजरेने पाहत होती संध्याकाळी स्वरूपा घरी आली मम्मा मला कॉफी देशील का प्लीज स्वरूपा हो सोन्या आणि ते हां अर्पिता मधुरा मात्र आज दिवसभर तिच्या मागून मागून फिरत होती संशयाचं भूत तिच्या डोक्यावर स्वार झालं होतं रात्री यज्ञेश खूप लेट घरी आला मधुराने त्याला हट्टाने स्वतःजवळ बसवलं व त्याला दुपारचं सर्व सांगितलं पाहून अंतर म्हणून त्यानेही ते टाळलं पण सर्वांच्या मनात संशयाचं बीज पेरलं गेलं होतं अर्पिताच्याही नशिबात जणू शापित आयुष्य होतं दुसऱ्या दिवशी स्वरूपात तापाने फणफणली तिचं ताप काही केलं उतरेना ताप हळूहळू तिच्या डोक्यात चढत होता तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं अर्पिताचं मन स्वरूपाजवळ जाण्यास बेचेन होत होतं पण तिला कोणी जाऊ दिलं नाही थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर आले त्यांनी स्वरूपा कुमात केल्याचे सांगितले तिला कधी शुद्ध येईल हे काही निश्चित नसल्याचे सांगितले ते पाहून मधुराचा पारा सुटला ती अर्पिताला फरफटत घरी घेऊन आली व तिला घालून पडून बोलायला लागली सुधाकर दादा म्हणत होते ते तेच खरं निघालं विषवल्ली आहेस तू शापित आहेस एका घराचा नाश करून आता माझ्या घराचा नाश करायला आली आहेस मी हे होऊ देणार नाही माझ्या स्वराला काही झालं ना तर मी जीव घेईन तुझा आत्ता चत्ता माझ्या घरातून चालते हो मधुरा अर्पिताचे डोळे पानावले होते तिने शेवटची आशा म्हणून यज्ञेशकडे पाहिले पण त्यानेही मधुराच्या बोलण्याला समर्थन दिले पुन्हा एकदा अर्पिता घरी आली काही दिवसांनी यज्ञेशने अर्पिताला डिवोर्सचे पेपर्स पाठवले अर्पितानेही आत्ता आपले शापित आयुष्य स्वीकारले होते सोम आणि शालिनी मात्र अर्पिताला घरात पाहून नाखुश होते शालिनी ही आत्ता गर्भवती होती तिला आपल्यावर आणि आपल्या बळावर तिची विषारी सावली नको होती अर्पिता घरात आली तेव्हा तिची आई उमाही ही तापाने आजारी होती अर्पिता घरी आल्यावर दोन तीन दिवसातच तिच्या आईचा मृत्यू झाला शालिनीने याचंही खापर अर्पिताच्या माथ्यावर फोळ ओढलं दुर्दृतचे दुर दुर नातेवाईक एक सगळे सोयरे आले होते त्यांच्यासमोर अर्पिताचा अपमान केला की निदान शर्मेने तरी त्या घरातून निघून जाईल अशी अपेक्षा शालिनीला होती हो अगदी खरं सांगते हो तुम्हाला शापित आयुष्य घेऊनच जन्माला आली आहे जणू हिच्या जन्मानंतर हिच्या आयुष्यात आलेल्या प्रत्येकाचं काही ना काही अगदीतच आहे पहिल्या नवऱ्याचा मृत्यू मग दुसऱ्या लग्नानंतर दुसऱ्या नवऱ्याची मुलगी कोमात गेली आता आणि आत्ता आई चांगल्या चांगल्या घराला उतरती काळा लावली होई नाही शालिनी शालिनी डोळे पुसत म्हणत होती सगळी मंडळी साशंक नजरेने अर्पिताकडे पाहू लागली आपली चूक नाही हे माहीत असताना दे अर्पिताची नजर खाली चुकली आत्ता मात्र विश्वासरावांचा संयम संपला गप्प बस शालिनी माझ्या सोन्यासारख्या मुलीची काही चूक नाही त्यात आणि तिच्या जन्मापासून उमा तिच्यासोबतच आहे तिला तेव्हा मृत्यू नाही आला का मग आत्ता आला त्याला कारणीभूत माझी मुलगी कशी का काय उलट तू आल्यापासून हे चालू झाले किंवा तुझ्या पायगुणामुळे माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त झाला असं मी म्हटलं तर कसं वाटेल तुला सोहम तुलाही लाज वाटत नाही आपल्या बहिणीबद्दल ऐकून घ्यायला खूप झालं आता खूप छळ केलात तुम्ही माझ्या सोनपरीचा ताबडतोब घाशा गोंडाळून चाल तेव्हा माझ्या घरातून आणि राहायचं असेल तर तिच्या आज्ञेतच राहायचं आता चल बाळा अर्पिता विश्वासराव विश्वासराव अर्पिताला घेऊन आत्ता निघून गेले दुसऱ्या दिवशी सकाळी शालेनी आणि सोम घराबाहेर पडले आलेले नातेवाईकी निघून गेले आता घरात विश्वासराव व अर्पिता दोघेच होते विश्वासरावांच्या ओळखीने अर्पिताला जवळच्या महिला श्रमात नोकरी लागली ती तिथल्या मुलींना शिकवू लागली एके दिवशी धावतच घरी येत अर्पिताने विश्वासरावांना हाक मारायला सुरुवात केली बाबा बाबा अर्पिता अगं हो बाळा काय झालं विश्वासराव बाबा महिला आश्रमात काम करण्याबरोबरच मला समाजसेवा करायची ही इच्छा आहे संजीवनी या समाजसेवी संस्थेकडून मला काम करायचं आहे ते गरजूंना मदत करतात अपयशी झालेल्यांना पुन्हा नव्याने उभं कराय राहायला मदत करतात बाबा मी ही करू शकते का अर्पिताने आशयने विश्वासरावांच्या चेहऱ्याकडे पाहत विचारलं निर्धास कर बाळा पण तू माझी परवानगी का मागते आहेस विश्वासरा बाबा ती संस्था ओंकार जुजू चालवतात नुसते इंजिनियर नसून ते खूप उत्तम समाजसेवक आहेत बाबा मी काम करते ना त्या महिलाश्रमाला सर्वात मोठी देणगी त्यांच्याकडूनच येते बाबा आपण बोलूया ना त्यांच्याशी काय गुन्हा केला आहे त्यांनी आणि ताईने प्लीज बाबा अर्पिता केविलवाने स्वराक म्हणाली नक्कीच बाळा पुन्हा एकदा तू बापाच्या काळजाला साथ घातलेली आहेस उद्याच त्यांना घरी बोलू खरं तर आपल्यालाही आधाराची गरज आहे पण त्यांना मी नाकारलं होतं ते येतील का मला माहीत नाही पण शक्य असेल तर ओंकाररावांना सामानासहित यायला सांग त्यांच्या जीवनातील आईवडिलांची आणि माझ्या जीवनातील मुलाची कसर भरून निघेल विश्वासराव विश्वासराव डोळ्यातील पाणी टिपत आत गेले अर्पिताच्या डोळ्यातही पाणी दाटले होते दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे देवपूजा झाल्यावर सूर्यवंदनासाठी विश्वासराव अंगणात आले अंगणात एक टॅक्सी उभी होती व त्यातून सामान उतरवले जात होते ओंकार आणि नमिता आणि त्यांच्यासोबत एक लहानगी परी विश्वासरावांच्या दिशेने चालत येत होती बराच वेळ सगळे पानावल्या डोळ्यांनी एकमेकांकडे पाहत उभे होते इतक्यात घरातून अर्पिता बाहेर आली तिने सर्वांना आत बोलावून घेतले नमिता आणि ओंकारने विश्वासरावांना वाकून नमस्कार केला बाबा तब्येत कशी आहे तुमची आणि अर्पिता काम का काय म्हणते तुझं आजपासून आणखी एका नवीन कामाला तयार ना ओंकार हसत म्हणाला हो जिजू एकदम रेडी अर्पिताही उत्साहात म्हणाली बाबा बोलणार नाही का आमच्याशी नमिता काय बोलू मुली माफ कर मला पुढचा मुलगा जेव्हा वैरी ठरला तेव्हाही हा मुलगा माझ्याशी इतका प्रेमाने वागतोय मी त्याला झिडकारलं संबंध तोडले तरीही मला बाबा म्हणता तुम्ही आज लाज वाटते ग स्वतःची विश्वासराव मान खाली घालत हात जोडून म्हणाले काहीतरीच काय बाबा बो बोलता बाबा तुमचे हात कायम आशीर्वाद देण्यासाठी उचला माफी मागण्यासाठी नाही हे काय संजीव तू आजोबांना नमस्कार नाही केला सजू ओंकार संजीवनीने पटकन पुढे होत विश्वासरावांना नमस्कार केला त्यांनी माईने तिला उचलून घेतलं आज शांत शांत ते घर हस्त्याने प्रेमाने गजबजलं होतं बोलता बोलता अनेक विषय निघाले अर्पिताबद्दल घडलेले सर्व एकूण ओंकार आणि नमिता दोघांचेही डोळे पानावले होते नाही गं सोने सगळ्यांच्या आयुष्यात आनंद भरायची इच्छा व्यक्त करणारी मला बाबांची छत्र परत मिळवून देणारी आणि स्वतः अमाप दुःखातून गेलेली असताना सतत दुःख हसतमुख चेहऱ्यामागे दडवून वावरणारी माझी अर्पिता शापित असूच शकत नाही नमिता अश्रू पुसत म्हणाली उलट हे तर देवीचे उपकार आहेत अर्पिता की तुने तुला अशा माणसांपासून दूर केलं ज्यांचं तुझ्या आयुष्यात काहीच स्थान नाही आज आपल्या आई असत्या तर त्यांनी हेच म्हटलं असतं की तू विषवल्ली नाही आहेस ओंकार हो पण तू सगळ्यांना सिद्ध करून दाखव की तू अमृतवेल आहेस शापित नाही दैवी वरदान घेऊन आलेली आहेस सगळ्यांच्या आयुष्याचे रंग भरताना तुझ्या आयुष्याचे रंग फुलतील अर्पिता नमिता मोठ्या बहिणीकडे व जिजूकडे अळीपाईने पाहत तिने बाबांकडे पाहिले त्यांच्या डोळ्यात आज तिला समाधान दिसत होतं अश्वस्थ भाव दिसत होते दुसऱ्या दिवशीपासून अर्पिताने संजीवनीसाठी काम करायला सुरुवात केली ओंकाराने आज अर्पिताला एका घराचा पत्ता दिला त्यांची मुलगी अत्यंत उदास उदास राहायची म्हणून त्यांनी संजीवनीशी कॉन्टॅक्ट केला होता अनेकांच्या आयुष्यात पुन्हा रंग भरायला निघालेली अर्पिताही लगेच तयार झाली ती दिलेल्या पत्त्यावर पोहोचली तो एक सुंदर बंगला होता ती फाटक उघडून आत आली व तिने दारावरची बेल वाजवली बाईने दार उघडले व तिला आत घेतले तिथे एक माणूस पाठमोरा काहीतरी शोधत उभा होता एक्सक्यूज मी मी संजीवनी संस्थेकडून आले अर्पिता तो माणूस मागे वळला ते दोघेही एकमेकांना बघून आवाक झाली होती अर्पिता तो यज्ञेश थोड्या वेळ शुद्धीत येत यज्ञेशने तिला बसायची विनंती केली समोरील सोप्यावर बसत अर्पिताने कामावर लक्ष केंद्रित केलं तू गेल्यापासून पंधरा वीस दिवसांनी स्वरूपा शुद्धीवर आली पण तेव्हापासून ती दिवस रात्र तुझ्याच नावाचा जप करत असते मम्मा अशी आहे आणि तशी आहे दिवस रात्र हो ती तुझ्यातच हरवून गेली आहे माझ्याही न करत तू तिला इतकं आपलं केलंस हे खूप उशिरा कळलं मला यज्ञेश कुठे आहे स्वरा अर्पिता स्वरूपाची हालत ऐकून तिचं हृदय कळवळलं यज्ञेश तिला स्वरूपाच्या खोलीत घेऊन गेला ती हातात अर्पिताचे फोटो फ्रेम घेऊन ती नि, निरखत होती स्वरा बेटा कोण आलं आहे बघ बरं यज्ञेश मागेही न पाहता डॅड मम्मा कधी येणार स्वरूपा अरे माझ्या सोन्या मीच आली माझ्या सोन्याने खूप मिस केले ना मला अर्पिता स्वरूपाचे डोळे भरून आले होते बारा वर्षाची ती छोटी परी अर्पिताला घट्ट बिलगली अर्पिताच्या डोळ्यात अश्रू दाटले होते मम्मा तू मला सोडून नको ना जाऊ डॅडला तुझ्यासारखी कॉपी नाही बनवता येत आणि आता माझा स्टडी पण खूप वाढेल डॅड तर सारखा बिझी असतो त्याला माझ्याशी बोलायला वेळच नाही तू नाही ना अगं जाणार मला सोडून सुरु, स्वरूपा हो झोप हा आत्ता इथे थकल्यासारखी वाटते ना माझी स्वरा थोड्या वेळाने बोलू आपण अर्पिता अर्पिता स्वरूपाला थोपटत होती पाहता पाहता तिला झोप लागली यज्ञेश खोलीच्या एका कोपऱ्यात उभं राहून हे पाहत होता स्वरूपात झोपलेली पाहून अर्पिता तिच्या खोलीतून बाहेर आली व यज्ञेश समोर येऊन उभी राहिली मी यज्ञेश तिची तब्येत एकदम ठीक आहे फक्त ती कुठेतरी एकटी पडली आहे तिच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवा तिची तब्येत आपोआप सुधारेल अर्पिता आणि तू यज्ञश माझं काय अर्पिता तू नाही का राहणार आमच्यासोबत यज्ञश नाही अर्पिता तिने सोसलेला सगळा त्रास तिच्या नकारातून उच्च मिळून आला होता त्यामुळे ती ठामपणे नाही म्हणाली व निघून गेली तिला घरी यायला संध्याकाळ झाली होती घरी आल्यावरती नेहमीप्रमाणे बाबा व ताईला हाक न मारता थेट आपल्या खोलीत गेली ते पाहून विश्वास आणि नमिता तिच्या मागोमाग तिच्या खोलीत गेले बाळ काय झालं गं आज अशी उदास का पडत आहेस नमिता काय गरज आहे सर्वांना माझ्या आयुष्याशी खेळ खेळायचे अगदी नियती पण खेळ खेळवते मला आज कित्येक दिवसाने सगळं विसरून स्वतःच्या पायावर समर्थपणे उभं राहता मी काहीतरी काम चालू केलं आणि आजच नियतीने परत यज्ञेशला आणून उभं केलंय अर्पिता यज्ञेश तो कशाला आला होता विश्वास तो आला नव्हता मी गेले होते संजीवनीकडून दिलेल्या एका अड्रेसवर हो। त्यांच्या मानसिक आजारी मुलीला मोटिवेट करायला पण ते इज्ञेशचं घर होतं बाबा मला माझ्या स्वराची अवस्था पाहली नाही हो मम्मा मम्मा करत रडत होती बिचारी पण या माणसांकडे आणि मला शापित म्हणणाऱ्या विषारी मनोवृत्तीच्या लोकांकडे मला जावंसं वाटत नाही आहे पण स्वरासाठी माझा जीव तिळ तुटतो तुटतोय अर्पिता विश्वासराव आणि नमिता तिची हालत पाहून चिंतेने ग्रासले होते तेवढ्यातच घरात आणि तिच्या रूममध्ये येणाऱ्या ओंकाराने सगळं ऐकलं होतं आपण पत्त्यावरील नाव वगैरे चौकशी न करता हिला पाठवल्याचे त्यालाही गिल्ट वाटू लागले विश्वासराव घरात आहेत का मोहन कोण आहे बरं येतो हां विश्वासराव नमस्कार मधुरा मधुरा आणि मोहन आत आत येत म्हणाले मात्र विश्वासराव दारावरच आगी उभे राहून चिडून त्यांच्याकडे पाहत होते तुम्ही तुम्ही का आला आहात इथे माझ्या तोंडातून काही अपमानकारक शब्द बाहेर पडायच्या आत तुम्ही इथून जाल तर बरं होईल विश्वासराव म्हणाले आमचं ऐकून घ्या विश्वासराव अरपी आम्ही नाही नाही ते बोललो शापित विश्वली बोलून अपमानित करून घरातून हाकलून दिलं पण आत्ता आम्हाला मनापासून पश्चाताप होत आहे मोहन हो मी माफ माफी मागते तुमची मी खूप हाल केले अर्पिताची पण त्याची शिक्षाही आम्ही भोगतोय हो आमची परी स्वरूपा आता आमच्या कोणाशीच बोलत नाही नुसतं अर्पिताच्या नावाचा जप करत असते आणि आम्ही आता म्हातारी झालो आहोत गोळ्यांच्या वेळा लक्षात राहत नसल्याने आता अर्पिताच्या असण्याचं महत्त्व कळते मधुरा नमस्कार करतो बाबा बाबा खरंच माफ करा मी आणि माझ्या घरातील कोणीही अर्पिताशिवाय राहू शकत नाही यज्ञेश अर्पिता आतून हे सगळं ऐकत होते पण हो ती अजूनही द्विधा मनस्थितीत होती तेवढ्यात तिच्या कानावर आवाज ऐकू आला मम्मा मम्मा कुठे आहेस तू ये ना गं बाहेर स्वरूपा स्वरूपाचा आवाज ऐकताच मात्र अर्पिता धावतच बाहेर आली तिने पाहिलं तर काय स्वरूपाच्या चेहऱ्यावरचं हसू परत आलं होतं मम्माला भेटायचं म्हणून ती छान तयार होऊन आली होती तिला पाहून अर्पिताचे डोळे भरून आले किती गोड दिसत होती तिची परी ती निहाळत होती उभी होती ंगाचा काटपत्री मधुरानेही लगबगीने माप ठेवले होते अर्पिताने माप फुलांडले ज्या घरातून म्हणून तिला बाहेर काढण्यात आलं होतं त्याच घरात ती लक्ष्मी म्हणून परत येत होती अर्पिताचं पुन्हा एकदा एक, एक नवं विश्व तयार झालं होतं बाबा सासू सासरे यज्ञेश ताई आणि जिजू स्वरूपा आणि अगदी दादा आणि शालिनी वहिनीसुद्धा सुद्धा दादा आणि वहिनीनेही आपली चूक समजल्यामुळे परत आले होते आणि अर्पिताने हट्टाने विश्वासरावांना त्या दोघांना माफी करायला लावली यापुढची प्रत्येक सकाळी तिच्या आयुष्यात आनंदाचा ठेवा घेऊन येणार होती आणि तिला शापित ठरवणाऱ्या अनेकांसाठी ती संजीवनी म्हणून पुन्हा नव्याने उभी राहणार होती श्री स्वामी समर्थ धन्यवाद